काही लेयर याआधी बनवले होते पहा, इथं क्लिक केलंय प्रॉपर्टीमध्ये पहा, इथं प्रॉपर्टीमध्ये जसं क्लिक केलंय इथं लेयर येतात. आता तुम्ही इथे ब्लॅक कलर असल्यामुळं इथं लेयर तेच घ्या जे की तुम्हाला याच्यावर दिसतील. आता इथं ब्ल्यू कलर कदाचित दिसणार नाही, जे कलर आहेत ते घेतलेले आहेत आणि ते कलर याच्यावर अप्लाय कसे करायचे हे पाहूया. ओके, चला आता सुरुवातीला इथं जे आहे टेक्स्ट तुम्हाला दिसत असेल तर कुठल्याही एका टेक्स्टवर क्लिक करायचं आहे तुम्ही आणि त्याच्यावर राईट क्लिक करायचं आहे आणि यामध्ये एक फंक्शन दिसेल पहा, सिलेक्ट सिमिलर नावाचं, याच्यावर फक्त क्लिक करायचं आहे. होईल का यामुळे जेवढे तुमच्या डॅशबोर्डवर टेक्स्ट आहेत ते सर्व ऑटोमॅटिकली सिलेक्ट केले जातील आणि जसं तुम्ही या लेयर पॅनल मध्ये येणार तर याच्यामध्ये डायरेक्टली तुम्हाला टेक्स्टवर क्लिक करायचं आहे, जेणेकरून सर्वांना टेक्स्टचा layer apply होईल, म्हणजे जेवढ्या टेक्स्ट आहेत त्यांना टेक्स्टचा layer apply होईल. ओके, आता हे झाल्याच्या नंतर आपण आहोत झिरो लेयर मध्ये आणि इथं गेल्याच्या नंतर आपण ह्या टेक्स्टच्या लेयरला हाईड करणार आहोत. पहा, झाल्या सगळ्या टेक्स्ट लेयर हाईड, साईडला क्लिक करायचं. परत आपल्याला काय करायचं आहे की जेवढ्या स्टेअर दिसतील याच्यामध्ये, जसे की स्टेअर इथं आहे पहा, या स्टेअरला ह्या टाईपचा आपण ग्रीन सिलेक्शन न सिलेक्ट करायचं आहे पहा. ओके, कसं डायरेक्टली ग्रीन सिलेक्शन न सिलेक्ट करायचं आहे आणि लेयर पॅनल मध्ये जाऊन आपल्याला तोच जो स्टेपचा लेयर आहे तो त्याला अप्लाय करायचा आहे आणि कीबोर्डवर एकदा स्केप दाबायचा आहे. पहा, तोच कलर इथं आलेला आहे आणि आपल्याला हाईड करायचं असेल तर त्याच्यावरच जायचं आणि तोच लेयर आपल्याला हाईड करायचा आहे. ठीक आहे, आता ऑलरेडी अनहाईड करायचं असेल तर इथेच जायचं अनहाईड, इथेच जायचं अनहाईड. ओके, असं पण करू शकता. आता याला सुद्धा स्टेअरच आपण समजूया आणि हा लेयर सुद्धा स्टेप मध्येच आपण घेऊया. तर ह्या झाल्या स्टेअर्स आपल्या आणि हे झाल्या टेक्स्ट. तर ह्या पद्धतीने आपल्याला अप्लाय करायचं आहे आणि हाईड करण्यासाठी इथून हाईड करू शकता पहा इथं. ओके, झाला हाईड. पण मला हाईड नाही करायचा, इथं अनहाईडच ठेवायचा आहे, तर मी अनहाईड ठेवतोय. पण हे जे टेक्स्टचा लेयर आहे तो इथं लॉक केलाय पहा आणि स्टेपचा लेयर सुद्धा लॉक केलाय, म्हणजे जेणेकरून त्याला कोणीही सिलेक्ट केलंय आणि डिलीट करण्याचा प्रयत्न केला तर सिलेक्ट होणार नाही, नाही डिलीट होणार ते. ओके, चला आपण यामध्ये सगळ्या विंडोज घेणार आहोत. आता ते कुठल्याही एका विंडोजवर क्लिक करायचंय तुम्हाला, राईट क्लिक करायचं आहे, सिलेक्ट सिमिलर करायचं आहे. तर सगळ्या विंडो इथं सिलेक्ट झाल्यात, पण त्यासोबत वॉल सुद्धा सिलेक्ट झाल्यात आणि डोअर सुद्धा झाल्यात. तर असं चालणार नाही. तर तुम्हाला काय करायचंय, कुठल्या एका विंडोजला असं सिलेक्ट करत घ्यायचंय, सर्व विंडोजला जेवढ्या विंडोज दिसतील तिथं, आणि डायरेक्टली इथं जाऊन विंडोवर इथं अप्लाय करायचं आहे पाहतो. ओके, layer apply झाला. तसंच परत एकदा त्या विंडो तुम्हाला ह्या टाईपनं प्रॉपरली सिलेक्ट करायचा आहे, लेयर पॅनल मध्ये जाऊन तोच लेयर त्याच्यावर अप्लाय करून स्केप बटन दाबायचं आहे. ओके, ह्या दोनच राहिल्यात. सिलेक्ट आणि काय करायचं इथं अप्लाय, सॉरी इथं अप्लाय, त्या नावावरच क्लिक करायचं आहे. सिलेक्ट फर्स्ट आणि सेकंड आणि याला अप्लाय करायचं आहे. ओके, टेक्स्टवर क्लिक करायचं आहे. तर अशा पद्धतीने ह्या सुद्धा layer apply झालेल्या आहेत. पण आपल्याला या लेयरला जर हाईडच करायचं असेल तर इथून हाईड करू शकता, म्हणजेच इथं जागा मोकळी होऊन जाईल पहा. बाकीच्या लेयरला लॉक मधून काढायचं असेल तर लॉक मधून काढू शकता व त्यांना सुद्धा हाईड करू शकता पहा. ओके, आता यामध्ये तुमच्या डोअर्स आणि वॉल्स राहिल्या, तर मी इथं सर्व वॉल्सला सिलेक्ट करण्याचा प्रयत्न करतोय पहा. जेवढ्या मला पॉसिबल असेल तेवढ्या वॉल मी इथं सिलेक्ट केल्यात आणि ह्या वॉलला मला काय करायचंय, वॉल लेअर मध्ये टाकायचंय पहा. हे इथं आहे आणि वॉल लेअर you know की ब्लॅक कलरचाच आहे, म्हणजेच व्हाईट कलरचाच आहे. पण हा वॉलचा लेअर दिलाय तर लेअर दिसत नाहीये. म्हणजेच इथे जर लेअर प्रॉपर्टी मध्ये जेव्हा गेलो होतो आपण तेव्हा इथे वॉलची थिकनेस आपण दिली होती, तर ती थिकनेस तर आता दिसतच नाहीये याला. ठीक आहे, म्हणजेच लाईन विड्थ दिली होती आपण. ओके, तर ती दिसण्यासाठी काय केलं पाहिजे तर ते पाहूया आपण. तर यामध्ये एक फंक्शन असतं पहा, इथं 3 डॉट सेगमेंट दिसत असेल, 3 लाईन, याला कस्टमाइज तुम्ही म्हणायचंय. याच्यावर क्लिक करून तुम्ही इथं लाईन विड्थ या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे पहा, आणि इथं तुम्हाला लाईन विड्थ आलेली दिसेल पहा. इथं याच्यावर क्लिक केल्याच्या नंतर पहा बोल्ड आलेला दिसेल लाईन विड्थ आला का, म्हणजे जिथं जिथं तुम्हाला ह्या लाईन हव्यात तर त्याला तुम्ही क्लिक करा, अप्लाय करा. किंवा तुम्ही असं पण करू शकता, इथे एक फंक्शन आहे पहा मॅच प्रॉपर्टी, याच्यावर क्लिक करायचं आणि ज्या भिंतीला पाहिजे त्या भिंतीला क्लिक करून तुम्हाला त्याला कलर द्यायचा आहे. ओके, तर अशा टाईपचा तुम्ही इथं सगळ्या वॉल जे आहेत ते तुम्ही सिलेक्ट केलेले आहेत. पण इथं वॉल घेत असताना तुम्हाला डोअर मध्ये येतात पहा, तर डोअर पहिले आपण सिलेक्ट करायचा आहे. मी लाईन विड्थ कमी करतोय पहा इथून. ओके, आणि इथं पहिले डोअर सिलेक्ट करतोय पहा. सर्व डोअर पहिले जी जी स्पेस करून ग्रुप करून घ्या आणि याला कुठल्या लेअर मध्ये टाका, आपल्या डोअरच्या लेअर मध्ये. परत एकदा हा डोअर सुद्धा सिलेक्ट आणि याला सुद्धा कशात जायचंय, डोअरच्या लेअर मध्ये. एकदम सावकाश करा, कारण की जर तुम्ही पहिल्यांदा शिकत असाल तर ह्या लेवलवरच तुमची स्पीड असली पाहिजे. ओके, कारण की ही स्पीड आपण खूप ऍडव्हान्स पर्यंत नेणार आहोत. ओके, एकदम ऍडव्हान्स पर्यंत. ओके सर, चला डोअर.
परत स्केप दाबलंय मी, या डोअरला सुद्धा सिलेक्ट केलंय आणि इथे डोअर वर गेलोय. परत ह्या डोअरला सुद्धा सिलेक्ट केलंय असं पहा, झूम करून सिलेक्ट करा आणि डोअर वरच न्या. पण मला हे बाकीचे हे जे डोअर आहेत सर्व, हे डोअर हाईड करायचे आहेत पहा. पण याच्यामध्ये इथं टेक्स्ट आहेत पहा काही ठिकाणी, मला ते टेक्स्ट UN म्हणजे हे टेक्स्ट जे आहे हे या ग्रुपमध्ये आलेले आहेत पहा. ओके, तर ते कसे काढायचे नंतर सांगूया. पहिले याला काय करूया, इथं हाईड झाला, हाईड, ऑल राईट. आणि हा सर्व डाटा जे आहे सिलेक्ट करायचा आणि याला कशामध्ये घ्यायचंय, वॉल या लेअरमध्ये घ्यायचंय. आणि आता जर शो केलं तर सर्व बोल्ड लाईन आलेल्या दिसतील, म्हणजे जाड्या लाईन आलेल्या दिसतील. इथं सर्वांना अनहाइड करून घेतोय पहा मी इथं. ओके, आणि कुणालाही लॉक केलेलं नाहीये मी, तर ह्या लेवलवर सर्वांना काय केलेलं आहे, शो केलेलं आहे पहा. ओके, तर अशा पद्धतीनं आपण लेअर बनवलेले आहेत. पण थांबा, इथं संपलं नाही. तर आता इथं विंडोज बराबर दिसत नाहीयेत पहा, आपल्या दिसतात विंडोज बराबर नाही. तर एक गोष्ट इथं सांगू इच्छितो पहा मी इथं, जसं की मी इथं टेक्स्टच्या लेअरवर गेलो आणि लाईन टूल घेतला तर कुठल्या कलरचा लाईन टूल याला, रेड कलरचा. आणि दुसरी गोष्ट इथं विंडोजच्या लेअरवर गेलो आणि लाईन टूल घेतला तर मला कुठल्या कलरचा लाईन यालाय पहा, त्याच कलरचा. म्हणजे ज्या लेअरवर तुम्ही असाल त्या लेअरनुसार तुम्हाला इथं इफेक्ट दिसेल पहा. ओके, तर मला कधीही झिरो लेअरवर थांबायचं आहे, याला कट करायचं आहे पहा. आणि मी जातो इथं कुठल्या लेअरवर, वॉल लेअरवर. आणि वॉल लेअरवर क्लिक केल्याच्या नंतर आता हे जे टेक्स्ट तुम्ही व्हाईट कलरचं दिसतंय ते हे छान नाही वाटत आहे, म्हणजेच इथं लाईन झूम करायचं आपल्याला आणि डायरेक्टली वॉलच्या लेअरवर जायचं आहे आपल्याला. ओके, वॉलची लेअरच इथं दिसली पाहिजेत आणि डायरेक्ट लाईन टूलवर जायचं आहे आणि इथं ही लाईन ऍक्टिव्ह करून घ्यायची पहा या टाईपची. ओके, आणि ह्या सर्व लाईन मी सांगतो त्या टाईपच्याच इथं ऍक्टिव्ह करून घ्यायच्या, म्हणजेच इथं ऍड करायच्यात लाईन. ओके, आणि जिथं जिथं तुम्हाला घ्यायचे आहे त्या त्या पद्धतीनं फटाफट ह्या लाईन ऍड करून घ्या. तर अशा पद्धतीने हे टेक्स्ट झाले, म्हणजे सेगमेंट ऍड झालेले आहेत वॉलच्या. आणि लगेच मला झिरो लेअरवर जायचं आहे आणि इथं जाऊन मला काय करायचं आहे, विंडोज हाईड करायचे आहेत सगळ्या. आणि कशात जायचं इथं ट्रिम टूलवर पहा, मी थोडं हे जे बोल्ड झालेलं आहे ते काढून टाकतोय पहा इथून. ओके, आणि इथं ट्रिम टूलवर जातोय पहा, ट्रिम आणि अनवॉन्टेड ज्या सेगमेंट आता मधल्या दिलेल्या आहेत त्या डिलीट करायच्या आहेत तुम्हाला ह्या पद्धतीनं. ओके, आणि ह्या फटाफट करून घ्यायच्यात तुम्ही. विंडोच्या मध्ये येणाऱ्या सेगमेंट आहेत त्या डिलीट केलेल्या आहेत. परत लेअर पॅनल मध्ये जाऊन विंडोज ऍक्टिव्ह करायचा आहे. ऑलराईट, पहा या टाईपच्या सर्व विंडो तुम्हाला इथं दिसतील पहा. पण थांबा, आता जर मी इथं शो बोल्ड असं जर केलं तर ह्या टाईपचा इथं तुम्हाला इफेक्ट दिसेल पहा, जे की विंडोला खूप सुंदर असं एक स्पेस देईल आणि ज्या वॉल आहेत त्या इफेक्टिव्हली तुम्हाला दाखवतील पहा.
तर ह्या टाईपचं तुम्हाला इथं layer apply करणं आणि मधात काय ट्रिम करायचं, कशा पद्धतीने ऍक्टिव्ह करायचं हे तुम्हाला इथं समजेल. ओके, पहा काही ग्रुप इथं बनलेले आहेत पहा. तर हे ग्रुप मला अनग्रुप करायचे असेल तर सिलेक्ट करायचे, UNG जर प्रेस केले तर अनग्रुप नाव येईल तुम्हाला, क्लिक करायचं आणि हा टेक्स्ट ऍड करायचा आहे. तर सध्या मला इथं कशात जायचं आहे, मॅच प्रॉपर्टी, हा टेक्स्टवर क्लिक करायचा आणि ह्या प्रॉपर्टी याला मॅच करायची. ओके, कसं केलंय सांगा. मी असं पण करू शकतो, मॅच प्रॉपर्टी, हा टेक्स्ट इथं मॅच करायचा आहे. पहा आला, सिलेक्ट करून मूव्ह करतोय वरी, म्हणजेच इथं सुद्धा ग्रुप आहे. तर ग्रुप कसं करायचं हे माहीतच आहे तुम्हाला, UNG करून अनग्रुप करतोय पहा. आणि मॅच प्रॉपर्टी शॉर्टकट की आहे MA, enter, आणि हा रंग मला इथे हवा आहे. ओके, तर अशा पद्धतीनं इथं आपण सर्व टेक्स्ट लेयर वाईज घेतलेले आहे.